आपल्या मतदारसंघामध्ये खासदार कोण निवडून येईल, काय वाटतं, आढळराव की कोल्हे?
आता तसं बघितलं तर शहर वस्तीला जास्त आढळराव चालतो, ग्रामीण भागामध्ये कोल्हे चालतो.
कोण निवडून येईल, कोल्हे की आढळराव?
नाही, आता काय लोकसंख्या लोकांनी कोणाला मतदान.
एक अंदाज. आता मतदान झालेलं आहे, तुम्ही मतदान कुठे केलं सांगू पण नका, पण कोण निवडून येईल काय वाटतं?
नाही, माझं मतदान इथे नाहीच आहे, माझं मी मुंबईला असतो.
चला, तुमचं नाही, आपण जरा युवकाला विचारू. भाऊ, काय वाटेल, काय वाटतंय, कोण निवडून येईल असं एक अंदाज?
आढळराव.
आढळराव. कोण निवडून येईल असं वाटतंय?
कोल्हे साहेब.
कोल्हे साहेब. काय वाटतं, कोण निवडून येईल?
आढळराव.
काय वाटतं, कोण निवडून येईल?
आता आढळरावच बहुतेक येईन, कारण कोल्हेने काय केलंय, इथं गावांना भेटी कोणाला दिल्या नाही, दुसरं कोणत्या सुखदुःखात कधी कोणत्या कार्यक्रमात कधी हजेरी लावली नाही, त्याच्यामुळे लोक नाराज आहेत.
आता टीका नको, पण कोण निवडून येईल एक अंदाज?
आढळराव.
दादा, काय वाटतं, कोण निवडून येईल?
आढळराव.
दादा, काय वाटतं तुम्हाला, कोण निवडून येईल? कोल्हे. आता आपल्यासोबत एक ताई आहेत, आपण जर ताईंना विचारू. ताई, काय कोण निवडून येईल असा अंदाज, कोल्हे साहेब की आढळराव दादा?
आढळराव शिवाजी.
काय वाटतं, कोण निवडून येईल?
तोच.
तोच म्हणजे कोल्हे साहेब?
हा, नाही, आढळराव.
आढळराव दादा. का बरं आढळराव दादाच निवडून काय येतील, काय त्याचं कारण?
हे मला नाही माहिती, लोक पोरं म्हणतात म्हणून आपण म्हणायचं.
आता मतदान कुठं केलं सांगू नका.
हा, हे काय करायचं?
कोणाला कोणाला शिक्का मारला?
मी तर मला मतच नाही, मुंबईला आहे मा.
मतदानच नाही. कोणाला मतदान केलं?
दादांनाच.
दादांनाच केलं. आपण पाहतोय, आपण लोकांची हवा जाणून घेण्याचा प्रयत्न केला. आपल्यासोबत ताई आहेत. ताई, काय म्हणतोय पाऊस?
पाऊस आता सुरूच होणार आहे, 2-3 दिवस चांगलं वादळ चाललंय ना.
आता लोकसभेची निवडणूक झाली, अमोल कोल्हे, शिवाजी आढळराव निवडणुकीला सामोरे गेले. कोण खासदार निवडून यायला पाहिजे, आढळराव की कोल्हे?
आढळराव यायला पाहिजे.
का बरं आढळरावच विजयी का झाले पाहिजे?
आढळरावने चांगली कामं केलेली आहेत ना, त्याच्यामुळे.
आता कोल्हे साहेब आपल्या तालुक्यातले आहेत, आपल्या जवळ राहतात नारायणगावला, तरुण आहे, होतकरू आहे.
हो, पण त्यांनी ते कधी आलेच नाही तिकडं आमच्याकडं. आढळराव यायचे
म्हणजे आले नाही म्हणून निवडून नाही द्यायचं.
मग त्यांच्याकडे आपला संपर्कच नाही आला ना, त्यांनी आमच्यासाठी काय केलेलं असं जाणवतच नाही.
आपण ह्या प्रातिनिधिक प्रतिक्रिया पाहतोय. लोक म्हणतायत आमच्याकडे आलं पाहिजे, सुखदुःखामध्ये सहभागी झालं पाहिजे. शिवाजी आढळराव किंवा अमोल कोल्हे जे निवडून यायचं तो निवडून येणार आहे, परंतु लोकांच्या ह्या प्राथमिक ज्या प्रतिक्रिया असतात, लोकांना असं वाटतं की आम्ही ज्यांना निवडून देतो त्यांनी आमच्याकडे यायला हवं. आम्ही ना आढळरावांची बाजू घेत ना अमोल कोल्हेंचा नावं ठेवत, परंतु एक नक्की आहे, जो माणूस कामाचा आहे तो माणूस संसदेमध्ये निवडून जाणं गरजेचं.
कोण येईल?
हे 4 जूनला स्पष्ट होणार आहे, तोपर्यंत वेगवेगळी चर्चा होणार. आता ह्या लोकांचा कल आपण पाहतोय. इथं पाठीमागे गणपतराव फुलवड्यांचा बंगला आहे. गणपतराव महायुतीसोबत होते, कदाचित हे त्यांच्या कुटुंबातले, गावातले त्यांचे सहयोगी असतील म्हणून त्यांचा कल असेल. आपण दुसरं कोल्हे माळ्यात गेलो तर सगळी लोक कोल्हे कोल्हेच म्हणणार आहे. जो कोण निवडून येईल त्यांनी 5 वर्ष या जनतेला न्याय द्यायला हवा, विकासाची कामं मार्गी लावायला हवी. जनतेचा दुवा घ्या, ह्या जनतेची कामं करत राहा. जो निवडून येईल, जनतेची कामं केली तर लोक त्यांना डोक्यावर घेतील आणि जर काम केलं नाही तर वेगळं काय करतील हे सांगण्याची गरज नाही. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Kandale.